पुढे जाऊ नका.
आणि त्याच्यापूर्वी जर असा पाहिजे की अजून हरकती देण्यासाठी काय मुदत पाहिजे तर निवडणूक आयोगाकडे आपण पत्र
नाही ना, मी आहे ना.
नाही नाही सर, पण एक एक रिक्वेस्ट आहे
द्या. आपण इथे आज दिलाय तो आम्ही बिलकुल त्यांच्यापर्यंत पोहोचवून देऊ.
साहेब, ऐकाल ना, आपण ज्या
माझ्या अधिकार कक्षेत नाही आहे.
बरोबर आहे सर, मला माहिती
विषयावरती ज्या प्लॅटफॉर्मवरती बेस ग्राउंड बनवलेलं आहे तो प्लॅटफॉर्मच चुकीचा बनवला गेला.
कशाला
जर का कोलशेतमध्ये बायफर्केशन असं झालं असेल तर त्याच्यावरती हरकती घेणं
दादा दादा
म्हणून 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 माझं असं म्हणणं आहे, तो हे मार्गदर्शक सूचना आहे, त्यांनी एक उदाहरण म्हणून सांगितलं, तो माझ्या हातात नाही आहे, पण निवडणूक आयोगाने आता चार पाच दिवसाचा हे दिलेला.
कुठे गेला
आज
देशमाने नाही रे, दुसरा सचिन.
मला पाठव इकडे रे.
लगेच आपण पुढे घेणार, म्हणजे उद्या घेणार, परवा घेणार.
हा, त्या साईडला पाठव.
मला वाटतं खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात कधीच झालेली आहे. आजसुद्धा आम्ही ठाण्यामध्ये सर्वपक्षीय आमचे अविनाश जाधव मनसे असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मला वाटतं सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी हा जो या ठिकाणी प्रभाग रचना या संदर्भामध्ये हरकतीसाठी आजचा दिवस होता. आणि सुदैवाने म्हणेल की या ठिकाणी आमचे संजय सेठी हे आयुक्त या ठिकाणी आले होते आणि त्यांना या प्रभागाची माहिती होती, कारण ते ठाण्यामध्ये जवळजवळ अडीच ते तीन वर्ष त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांच्यासुद्धा लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनेच ही वॉर्ड रचना त्या ठिकाणी केली गेली होती आणि संपूर्ण चुकीची वॉर्ड रचना आहे. या ठिकाणी कसे नगरसेवक निवडून येतील ते वॉर्ड फोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि याच बाबतीमध्ये आज आम्ही लोकांनी हरकती सूचना घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही गणपतीच्याच बरोबर टायमालाच गणपतीच्या आगमनापूर्वीच हे मला वाटतं हे डिक्लेअर केलं आणि त्या मधल्या पिरियड दहा दिवसामध्ये आज कित्येक आमचे कार्यकर्ते असतील किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती असतो किंवा गावाकडे असतो आणि ही मंडळी सर्व जात असतात. का मला वाटतं दोन दिवसापूर्वीच विसर्जन झालं आणि काही लोकांना अजूनही या संदर्भामध्ये ऑब्जेक्शन घेण्याचा वेळ मिळाला नाही आणि म्हणून त्यांना हे चार पाच दिवस पुढे ढकलायला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल ह्या ज्या वॉर्ड रचना घरात घरात बसून केलेल्या आहेत आणि जाणून बुजून एकाच पक्षाला त्याचा कसा फायदा होईल हा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून याला विरोध करण्यासाठी आम्ही आणि हरकत घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही हरकती नोंदवलेल्या आहेत.
इकडे दोन भावांची भेट होती आहे, इथे अ, तयारी सुरू झाली आहे का? म्हणजे अविनाश जाधव सुद्धा आहेत, ठाण्यामध्ये तयारी अ, झाली आहे का?
ठाण्यामध्ये
अहो, ज्या वेळेला दोन भाऊ एकत्र आले तेव्हाच तयारी सुरू झाली. आता दिसतोय ना अविनाश जाधव, राजन विचारे बरोबर आहे, अजून काय पाहिजे?
तिथंच तयारी सुरू केव्हापासून सुरू झालेली आहे आणि या तयारीचा धसका मला वाटतं समोरच्यांनी घेतलेला आहे.
सर
म्हणून ही सर्व जी काय आज चालू आहे, प्रभाग रचना असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, आज तुम्ही बघितलं असेल ठाणे शहरामध्ये या ठाणे महापालिकेमध्ये आम्ही विविध पदं या ठिकाणी भूषवलेली आहेत. आज या ठाणे महापालिकेची अवस्था एवढी खराब झालेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल घोडबंदर परिसरातून इकडे यायचं असेल दीड तास त्या ठिकाणी लागतो, रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल शहराच्या कुठल्या भागात पण जा, वाहतूक कोंडी हा विषय आहे. आज कित्येक भागामध्ये पाणी मिळत नाही, आज कित्येक प्रभागामध्ये स्वच्छतेचा अभाव आहे. आणि अशा पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल कुठल्याही कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी बरोबर नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणुकीचे वेध लागले आणि आज त्यांना जसं महापालिका चं ज्या पद्धतीने त्यांनी महापालिका त्या गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये हे केलेले आहे, त्यामुळे जनतेला मी या आवाहन करेन की अशा लोकांना त्या ठिकाणी तुम्ही मतदाना मतदान करू नका आणि यांना घरी बसवा, जेणेकरून ही ठाणे महापालिका या ठिकाणी चांगल्या लोकांच्या हातामध्ये जाईल.
सर गणेश नाईक गणेश नाईक काल ठाण्यामध्ये होते, अंतर्गत बैठक घेतली आणि त्या बैठकीदरम्यान त्यांनी असं म्हणालेले आहेत की रावणाला जाळल्याशिवाय इथे आपल्याला सत्ता स्थापन करता येणार.
बरोबर बोलले ना ते, चुकीचं काय बोलले? आज बघितलं ना, आज संबंध आज तुम्ही बघितलं असेल, आज या महानगरपालिका जी सक्षम असलेली महानगरपालिका मुंबईनंतर ठाणे होते आणि या ठाण्यामध्ये आज कित्येक प्रोजेक्ट शासनाकडून न मदत न घेता या महानगरपालिकेने स्वतःच्या जीवावर केलेले आहेत. परंतु आज त्या महानगरपालिकेला अशी परिस्थिती आहे की त्यांना वेळेवर पगार द्यायला पैसे नाहीत, विकासाच्या कामाला सुद्धा पैसे देणार, या या खात्यातून एम I D सीतून, तुमच्या नगर विकास खात्यातून, सिडकोकडून, इकडून तिकडून पैसे आणून त्या त्या ठिकाणी दिले दिले जातात. आणि अशी या महानगरपालिकेची अवस्था करून ठेवलेली आहे. आणि या महानगरपालिके खऱ्या अर्थाने जर चांगले लोकप्रतिनिधी निवडून द्यायचे असेल तर मला वाटतं या ठिकाणी चांगले लोकप्रतिनिधी जनतेने निवडून द्यावे आणि आज नवीन चेहरे त्या ठिकाणी द्यावेत, जेणेकरून आज या महानगरपालिकेचा खऱ्या अर्थाने विकास करता येईल.